आहे ना, BO साहेबाला फोन केला होता आम्ही सकाळी सर.
बर.
त्याच्यानंतर मग BO साहेब म्हणते माझ्या सहीशिवाय गेलेले नाही. ते शिक्षक माझ्या सहीशिवाय गेले नाही. आता हे लेटर जे आहे, हे लेटरवर कोणाची सही आहे?
हां,
BO साहेबाची सही आहे.
BO साहेबांची.
ह्या सहीवर कस काय गेले मग ते शिक्षक? आता आम्हाला चुच्यात गाडी ते की आता आम्हाला काय अडाणी माणसं आहे सगळे, आम्हाला काही समजत नाही. पण मग आता जे लेटर जे याच्यावर BOची सही, या सहीवर ते खाडे सर का कोणी ते गेलेले तिडू आणि म्हणत्या का माझी सहीवर गेले नाही ते.
परमिशनच गेले ते.
हा, BO साहेबाच्याच परमिशन न गेलेली.
तर प्रशिक्षणाकडे तुमची एवढीच विनंती आहे का
हा, का आम्हाला दुसरा शिक्षक या शाळेवर हवे, तो द्या नाही तर दुसरा द्या, पण कोणता तरी एक शिक्षक
देण्यात यावा.
एक माणूस आम्हाला पाहिजेच या शाळेवर.
आम्हाला या शाळेवर पाहिजे. हा हा, त्याला नसं न्यायचं, त्यानं या शाळेवर हे करून घ्यावं, सहीत बी देऊन आणि त्याचं इकडं ही शाळेची शिक्षकाला जागा मोकळी करून द्यावं. कारण काय हो राहिलं या शाळेवर आहे ना, त्याची सही, त्याच्या सहीमुळे इकडं दुसरा शिक्षक यायला नाही म्हणतो. कारण ते काय हो राहिलं, दुसरे शिक्षक जे म्हणते ते तिकडं म्हणते दोन शिक्षक मंजूर आहे तिकडं, पण इकडं कामाला एकच शिक्षक आहे.
Janata news Vaijapur प्रतिनिधी बाबासाहेब सूर्यवंशी. प्रशासनाला एवढीच विनंती करू इच्छितो का या शाळेची शिक्षकीय जी प्रश्न आहे ते प्रश्न लवकरात लवकर सोडवावी ही प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे. आपण बेलवणी येथील तरोळी वस्तीवर जिल्हा प्राथमिक शाळा तरोळी वस्ती येथे आलो आहोत. आज आपण येथील पालकाची व शिक्षकांची काय समस्या आहे ही थोडक्यात जाणून घेऊया. अध्यक्ष पुढे. हां, नमस्कार सर.
हा नमस्कार.
काय आपल्या शाळेची काय अडचण आहे सांगू शकता?
आमच्या शाळेचं पटसंख्या 27 आहे सर.
प्रथम आपलं नाव सांगा.
नवनाथ गोकुळ पवार, या शाळेचा जी पप्राशा तरोळी वस्ती शाळा.
बिलोनी. त्याच्यानंतर आपली इकडं दोन शिक्षक होते सर. त्याच्यानंतर ते शिक्षक आले, इकडं कोणी नसताना आलं साहेब या करून चालले गेले. पगार या शाळेवर घेतं, काम दुसऱ्या शाळेवर करतं, कारण आमच्या पोराची नुकसान होऊ राहिली इकडं. आणि त्याच्यानंतर इकडं सगळे मागासवर्गीय लोक आहे सर.
बरं, त्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे का शासनाने आम्हाला दोन शिक्षकाची इकडं मागणी करावा, दोन शिक्षक द्यावा. आम्ही मागणी लेटर टाकेल, BO साहेब लेटर दिले. त्याच्यानंतर शाळेत बंद करण्याचं लेटर टाकेल तिकडं, पण ते लेटरचं सुद्धा आपले माग टाकून दिलं त्यांनी.
म्हणजे अर्थात तुम्हाला दोन शिक्षक द्यायला असून बी दोन्ही शिक्षक संगीन कामावर नाही आहे.
नाही, एक शिक्षक आहे आणि जे कोणते खाडे सर आहे ते समजा या शाळेवर पगार घेते आणि दुसऱ्या शाळेवर काम करते. कोणती शाळा आहे ते सरही पाहिले नाही आम्ही आणि ते कोणत्या शाळेवर काम करते ते माहिती नाही.
किती दिवसापासून चालू आहे असा घोळ?
आता हे जवळपास 4-5 महिने झाले.
4-5 महिन्यापासून संगीन असा घोळ हा चालू आहे.
हा कारण आमचे गरीब लोकांचे मुलांची नुकसान होऊ राहिली.
दुसरे वाघ सर. हां, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवाजी वाघ आहे. <clears throat> माझी या शाळा प्राशा तरोळ शाळेवर नियुक्ती झाली आहे आणि मी सप्टेंबरपासून इथं कार्यरत आहे.
बरं, आणि तुमचे जे समाविष्ट जोडीदार आहे ते?
त्यांची मला असं प्रशासकीयमधून सांगण्यात आलेलं आहे, पंचायत समितीमधून त्यांची प्रतिनियुक्ती केली बा इथून.
बरं, तर तुम्ही आल्यापासून ते शाळेवर कार्यरत नाही आहे?
नाही नाही नाही.
मग याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
याबद्दल आता ते नाही तर आता मग पालक इथं मलाच विचारतात, सर शिक्षक कुठे आहे दुसरा आहे, हा कुठे आहे, ते कुठे आहे? मी सांगतो त्यांना सर शिक्षकाची प्रतिनियुक्ती प्रशासनाने केलेली आहे बा.
बरं, याची तक्रार ऑफिसला गेली का?
तक्रार अध्यक्षांनी केलेली वाटतं, केलेली अध्यक्षांनी तक्रार, लेखी तक्रार केली वाटतं.
बरं, पालकांचे म्हणणे काय आहे?
पालकांचे म्हणणे एवढेच आहे की बुवा आम्हाला दोन शिक्षक पाहिजे. एक आहे, एक
शिक्षक नुसते म्हणायला इथं दोन अन एकच शिक्षक.
आमचं एवढंच म्हणणं आहे का त्यांनी शिक्षक जरी इथे पाठवला पण या शाळेचे पेमेंट त्या शिक्षकांनी इथं येऊन घेऊन जाणे आणि या शाळेवर गैरहजर राहणे हे आम्हाला योग्य नाही. तो जरी नसेल पाठवत तर आम्हाला त्यांच्या जागेवर दुसरा शिक्षक का होईना, पण आम्हाला इथे शिक्षकाची गरज आहे. आज रोजी आमच्या मुलांचे नुकसान होऊ राहिले, हे भविष्यात आम्ही काय करायचं, नंतर पुढं काय करायचं? एक सर काय काय करणार इथं? त्यांना दुसरे काही कामं राहतात का? मग एका सरांनी विद्यार्थ्यांना शिकवायचं का? त्यांचे आर्थिक काही शाळेचे काही टपाल वगैरे काय राहते शिक्षा व्हिडिओ मास्टरचे, त्यांनी काय काय बघायचे एका सरांनी? मग असं जर करायचं असतं या ना, तर यांनी पेमेंट त्याचं द्यायचं नाही, त्याचं पेमेंट आमच्या हातात द्या त्यांना म्हणा. आम्ही आमच्या हाताने आम्ही दुसरा शिक्षक बघून आम्ही त्या शिक्षकाला इथं 10,000 रुपये महिन्याने इथं आम्ही आमच्या मुलांना शिकवायला ठेवून घेऊ प्रायव्हेट एखादा शिक्षक, आम्हाला ती पण काही अडचण नाही.
यांच्याकडून जर नसन शिक्षक पाठवलं जात ना, तर आम्हाला त्यांचं पेमेंट जे ते या शाळेचे पेमेंट घेतो आणि ते पेमेंट आमच्या पालक लोकांच्या हातात देऊन टाकणे. आमच्या पद्धतीने आम्ही एखादा शिक्षक बघून आम्ही आमच्या मुलांना इथे शिक्षणाला बोलून घेऊ दुसरा शिक्षक.
4-5 महिन्यापासून येड्यात काढून राहिली पुरीवाडी.
5 महिन्यापासून आम्ही आमचे विद्यार्थी अहो एक सर आज चौथीपर्यंत शाळा आहे, तर पहिली ते चौथीपर्यंत एक शिक्षक कोणता कोणता विषय घेणार आहे, पोरांना काय काय येणार आहे? पोरं दररोज सकाळी संध्याकाळी आपण आलं का विचारायचं, काय तुम्हाला सरांना काय अभ्यास दिला? पोरं म्हणते, नाही नाही पप्पा, ते सर एकच आहे, सर कोणा कोणा काय काय अभ्यास देतील आम्हाला? हा, मग आम्ही काय शिकवायचं? आम्ही पोरांना कशासाठी शाळेत टाकलेले का? आम्ही कामधंदे पाहिजे ना. आम्ही इथं दोन शिक्षक आहे या हिशोबानेच आम्ही इथं मुलं शाळेत टाकले ना.
बरोबर आहे.
जर तुम्ही जर इथल्या शाळेवरले शिक्षक लोक दुसऱ्या शाळेवर पाठवून राहिले आणि इथल्या शाळेचे पेमेंट देऊ राहिले, हे काय कामाचं नाही ना. तसं काही जर असं त्यांना जर काही असं वाटत असेल तर आम्ही तहसील कार्यालयात येऊन आम्ही मोर्चा घेऊन येऊ शकतो.
आणि तुम्ही याची तहसील कार्यात अजून नोंद दिलीच नाही?
नोंद दिलेली आहे, आम्ही अर्ज दिलेला आहे.
बीओला अर्ज दिलेला.
बीओ साहेबाला अर्ज दिलेले आहे ते, पण ते त्या अर्जाकडे त्यांनी लक्ष नाही करू राहिले.
पण बीओ साहेबाला फोन केला तर बीओ साहेब म्हणते माझ्या परमिशन गेलेच नाही म्हणतात ते शिक्षक लोक.
बीओ साहेबाला आता सकाळी फोन केला तर बीओ साहेब म्हणते, बीओ साहेब म्हणतात माझा काही संबंध येत नाही म्हणतात. पण त्यांचा
म्हणजे
म्हणजे माझ्या सहीशिवाय, म्हणजे मी सही दिली नाही म्हणे.
संबंध येत नाही.
नाही, सही नाही, ते म्हणतात आपण फोन नव्हता केला सकाळी.
सर ते आणा होते दाखवायला ते त्यांचा संबंध
हा?
सकाळी ते म्हणते आम्ही सही करे लोकांनी शिक्षण का त्या मुलांचं शिक्षण वंचित राहिले पाहिजे बा,
नाही मग संबंध कोणाचा?
वंचितच राहील.
असं यांचं म्हणणं आहे. ओपन मध्ये आहे ना, आम्हाला डायरेक्ट सांगून द्यावा, आम्ही शाळा बंद करून टाकतो डायरेक्ट. आम्हाला काय अडचण नाही. आमच्या पद्धतीने आमचे मुलं आम्हाला कुठे शाळा टाकायची आम्ही टाकू शकतो. त्यांनी फक्त इथं शाळेवर यायचं, शाळेवर यायचं, पगारापुरतं यायचं, सही करायची आणि चालल्या जायचं, सही करायची आणि चालल्या जायचं. हा.
थोडक्यात महिलांमध्ये काय प्रश्न आहे तो आपण जाणून घेऊया.
म्हणजे ते आले इडं, एक दिवस आले आणि त्यांनी पाहिली इडं शाळा की बा इडं पूर्ण आदिवासी मुलं आहे. मग तिकडे गेले, तिकडे गेल्यानंतर त्यांचा विचार बदलला की मी आदिवासींच्या पोराला शिकवू शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
आदिवासी पोरं शिकू शकत नाही तर पेमेंट घेऊ नको ना म्हणा, इथल्या शाळेवर उचलू नको.
तिकडे गेला त्याचा विचार बदलला.
नाही तर मग एक काम कर म्हणा, राजीनामा देऊन टाक.
ते एक इडं आला तसं एकदा आला नाही, पाहिलं इडं शाळा पाहिली सारं गेला, तर मग ते तिकडे गेला ना त्याचा विचार बदलून गेला.
मुलं आदिवासी असो किंवा कोणत्याही याचे असो, त्याला त्याच्याशी कर्तव्य नाही ना.
पण तू फुकट नाही शिकू राहिला ना, सरकार केंद्र सरकारचं पेमेंट उचलू राहिला ना, फुकट थोडं शिकू राहिला तो.
मग इड आला, इड सही दिली, इड शाळा इड आली आणि पगार इडून घेतो.
शाळेचं पेमेंट उचलू नको या, शिकू नको या शाळेचं पेमेंट नाही येऊ नको.
त्यानं सहीच करायला नव्हती पाहिजे ना,
हा,
मग सही करायची नाही ना.
पहिले आले तर त्याला पटत नव्हती शाळा, तर दुसरी शिक्षकाची युक्ती झाली असती ना. हा?
त्याला जर शाळा
त्याच्या सहीमुळे दुसरा शिक्षक इडे आहे ना,
जशी शाळा चालू झाली तशी आता दोनदा तीनदा दिलं
कारण या शाळेवर दोन शिक्षक
आपल्या शाळेवर एकूण किती मुलं आहे?
जातं दिले.
27.
27 पट सांगते शिक्षकाची इच्छा.
27 संख्या आहे.
बरोबर उभे राहा, आम्हाला शिक्षक पाहिजे डबल. सांगा मला ते उभे राहा. आम्हाला शिक्षण एकच शिक्षक म्हणा, दोन पाहिजे.
आम्हाला एकच शिक्षक आहे, आम्हाला दोन शिक्षक पाहिजे.
अभ्यास होत नाही आमचा, सांगा.
आमचा अभ्यास होत नाही.
आमचा अभ्यास होत नाही. एकच सर किती शिकवतील तरी.
तुम्ही तरी काही बोला ना आता, मलाच बोला ना, बोला ना, बोला ना. आता काही बोला ना, लाजू राहिले. मेन माणसं आहे ना, अध्यक्ष आहे ना, काही बोला ना. कमिटीचे अध्यक्ष आहे ना.
बोला काय ते, थोडं बोला तुम्ही बी.
बोला. नाही नाही नाही, बोलतील ना, अध्यक्ष आहे ना, ग्रामपंचायतचे अध्यक्ष लोक काय आलाय त्यांना काय भीती वाटू राहिली लालाय त्याच्या. मग दुसऱ्या शिक्षकाची नियुक्ती करून द्या.
त्या शिक्षकाचं इथं कोण अजून तोंडच पाहिलं नाही, कायला कोण आहे तोच माहिती नाही, तो कसा आहे म्हणून. हा? कधी आला सही करून गेला इथून, पुन्हा त्याचं तोंड सुद्धा पाहिलं गेलं नाही इथं. हा?
Letter letter
letter आणो सर.
ते एक सर तर काय करते
एक सर काय.